पवळे सर, आपल्या कामाला आम्हा चलबुर्गा गावातर्फे व माझ्यातर्फे सलाम वर्णावे तेवढे कमी. आपल्याबद्दल आपल्या कामाचा परस्पर मूल्यमापन करून गावातर्फे सत्कार करत आहोत. गावाची शाळा खूप महत्त्वाचा संस्कार केंद्र असून तो तुमच्या हाती आहे, याचा आम्हास खूप अभिमान आहे. इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन पैसा, वेळ आणि बुद्धी खर्च करण्याची गरज नाही, हे तुमच्या कामातून दिसते. दर शनिवारी अभ्यास विषयक उपक्रमांनी कधी पोलीस प्रशासक D Y S P Shri Ganesh Kindre, तर कधी उपकुलगुरू रमेश विसेन सर, तर कधी मुलाच्या दाताचे आरोग्य शिबिर डॉक्टर सुशन गाजरे, झाडाची रचना सुंदर राहावी यासाठी श्री सुपर्ण जगताप, औसा पंचायत समितीच्या सभापती सौरेखा नगराळे आणि आता श्रीकांत रांजणकर यासारखी महानीरे आमच्या मुलाच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी आणत आहात. मुलाकडून एक lakh इंग्रजी वाक्य लिहून घेऊन त्यांना चार संगणक बक्षीस दिला.
I want to kite Sumit. मला सुमित सोबत बांधू वाटलं.
त्यामुळे संगणक साक्षर मुले झाली.
विथ नाही का तिथं?
संगणक साक्षर मुले झाली. यातूनच परवाच लातूरचे आमदार धीरज देशमुख साहेब यांच्या लीड लातूर प्रकल्पात इंग्रजी संभाषण स्पर्धेत आपल्या सलबुर्गा गावाचे नाव चमकवले. आदर्श अशा परिपाठातून उत्कृष्ट असे संस्कार देत आहात. आपल्या उपक्रमामुळे आम्हाला शाळेची गोडी लागली. रचे प्रकार आपल्या कथा आणि पाणीपुरी आपल्या हाताची काय चव वा वा. असो, मुलाच्या सोबत आपला संवाद म्हणजे एक मनोवैज्ञानिक डॉक्टरच होय. आई वडिलांचे कष्ट आमच्या समोर उभा करून खूप मन खंबीर केले आहे. न- आम्ही नक्कीच एक आमचं भविष्य मजबूत बनवून तुमच्या कार्याला तुमच्या कार्याला आम्ही चलबुर्गा सगळे गाव सन्मानित करत आहोत.